पुरंदर व हवेली तालुक्याचे कार्यक्षम आमदार संजयजी जगताप साहेब तसेच मुख्याधिकारी डॉक्टर कैलासजी चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सासवड नगरपालिका स्वच्छतेचं काम तातडीने हाती घेतलेलं आहे. पालखी सकाळी 7 वाजता इथून प्रस्थान झालेले आहे. आज आपण पालखी तळावर थांबलेलो आहोत. सासवड नगरपालिकेच्या वतीने पहाटे 5 वाजता स्वच्छतेचे कामे आम्ही हाती घेतलेले आहे. त्यामध्ये पालखी मार्ग पूर्ण आम्ही कचरा मुक्त केलेला आहे, पूर्ण मोकळा केलेला आहे. त्याचप्रमाणे आता आपण पालखी तळावर आहोत. पालखी तळावर आमचे सर्व यंत्रणा स्वच्छतेची कामं करत आहेत. त्यामध्ये आम्ही 150 कर्मचाऱ्यांच्या मार्फत सगळ्या सासवडची स्वच्छता करण्याचा हाती घेतलेला आहे. त्यामध्ये मेन मेन रस्ते आहेत, पालखी मार्ग आहे, जिथे इथं रावट्या होत्या, पालखीचे दिंड्या उतरल्या होत्या, अशा ठिकाणी आम्ही तातडीने तिथं जंतुनाशक पावडर मारून स्वच्छता करण्याचं हाती घेतलेलं आहे. आमची इथली ख्याती आहे की इथं ह्या पालखी तळावर ज्येष्ठ नागरिक रोज संध्याकाळी फिरायला येत असतात, परंतु सासवड नगरपालिका पालखी गेल्या गेल्या स्वच्छता मोहीम राबवत असतं आणि 24 तासात शक्यतो आम्ही 80 ते 90% गाव आम्ही पूर्ण स्वच्छ करण्याचा प्रयत्न करत असतो. याच पालखी तळावर संध्याकाळी पुन्हा जैसे ते ही परिस्थिती होऊन ज्येष्ठ नागरिक म्हणा, फिरणारे लोक म्हणा, इथं रात्री फिरायला येत असतात. आणि